स्वप्न प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. काही स्वप्न छोटी असतात तर काही स्वप्न मोठी असतात. माझी पण स्वप्न मोठीच होती, पण वाट मात्र खूपच कठीण होती. लहानपणापासूनच मला वेगळं काहीतरी करायचं होतं. शाळेत असताना विचार करत होतो, मोठा झाल्यावर कलाकार होणार, लेखक होणार, यूट्यूबर होणार. पण तेव्हा कुणाला माहीत होतं की या वाटेवर किती काटे असतील. स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्यासाठी झोप मोडणं हेच खरं आव्हान होतं माझ्यासाठी. शहरात आलो, मुंबईत, स्वप्नांच्या नगरीत आलो. पण इथे सगळ्यांची स्वप्न असतात आणि सगळ्यांना त्यासाठी झगडावं लागतं. खरं तर या मुंबईमध्ये जेवढं तुम्ही स्वतः खंबीर राहाल तेवढं तुम्ही या ठिकाणी टिकाल. त्या लोकलमध्ये उभं राहणं हाही एक लढा होता. खरं तरी फक्त लोकल नाही आहे, तर या लोकलने कित्येक लोकांचे जीवसुद्धा घेतलेत. लोकं हसली, म्हणाली, अरे तुला नाही जमणार, तू हे नकोस करू, काय हे करतोस, परत जा गावाला. पण मनाने ठरवलं होतं, एकदा तरी स्वतःला सिद्ध करायचं आहे. कधी कधी रात्रभर जागून व्हिडिओ बनवले, पण कोणी पाहिलेच नाही. काही वेळा 500 1000 व्ह्यूजसुद्धा मिळाले नाही, पण मी थांबलो नाही, कारण माझं स्वप्न मोठं होतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hrutik Pandhare Vlog या युट्यूब चॅनलवर. तर आज घेऊन आला आपला एक नवीन ब्लॉग.
अपयश आलं, डिप्रेशनही आलं, पण त्या सगळ्यांपेक्षा माझं स्वप्न मोठं होतं.
आणि मग एक दिवस एक व्हिडिओ अचानक व्हायरल झाला. तो क्षण विसरणं शक्यच नाही. लोकांचे कमेंट आले, त्या शब्दांनी एक नवीन ऊर्जा भेटली. ते काही लाख सबस्क्रायबर्स नव्हते, पण मन जिंकलं, कारण पहिल्यांदा वाटलं आपण काहीतरी करू शकतो. आजही संघर्ष चालू आहे. यश काही मोठं नाही मिळालं आहे, पण दिशा सापडली आहे. लोक ओळखतात, वाट बघतात, अभिमान वाटतो. स्वप्न अजूनही मोठी आहेत, पण आता त्या वाटेवर चालताना भीती नाही वाटत, कारण मनात विश्वास आहे. तुमचंही काही स्वप्न असेल ना? मग त्या वाटेवर चालताना कधी थांबू नका. लोक काय म्हणतील यापेक्षा माझं मन काय म्हणतं हे जास्त महत्त्वाचं आहे. स्वप्न मोठं असो किंवा खडतर असो, जर मनापासून ठरवलं ना, तर त्या वाटेवर चालायची ताकद आपोआप येते. शेवटी एवढंच सांगतो, स्वप्न बघा आणि त्यासाठी लढा, कारण जिंकणं हेच तुमचं यश आहे.